वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। श्री gurudev datt स्वामी महाराज की जय। श्री Gurucharitra आध्याय चौदा। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। श्री गुरुभ्यो नमः। नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका प्रश्न करी अतिविषेका एकचित्ते परियेसा। जय जयाजी योगेश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय अम्मासी। उदर व्यवस्थेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हा प्रती। ऐकुनी शिष्याचे वचन संतोष करे सिद्ध आपण Gurucharitra कामधेनु जाण सांगता झाला विस्तारे। ऐक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याची भुवनी तयावरी संतोषनी प्रसन्न झाले परियेसा। गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परियेसा। तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी भक्त ओरे वंशी वंशी माझी प्रीती तुझवरी। ऐकूनी श्री गुरुचे वचन सायंदेव विप्रकरी नमन माथा ठेवून चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा। जय जय जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू अविद्या माया दिससी नरू वेदा गोचर तुझी महिमा। विश्वव्यापक तुची होसी ब्रह्मा विष्णू वेमकेशी धरिला वेश तू मानुषी भक्तजन तारावया। तुझी महिमा वर्णावयासी शक्ती कैची आम्हासी मागेन एक आता तुम्हासी ते कृपा करणे गुरुमूर्ती। माझे वंश पारंपरी भक्ती द्यावी निर्धारी इह सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सद्गती। ऐसी विनंती करुणी पुनरपि विनवी करुणावचनी सेवा करीतो द्वार यवनी महाक्रूर असे। संवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी याची कारणी अम्मासी बोलवितसे मज आजी।
जाता तया जवळी आपण, निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाले तुमचे चरण, मरण कैचे आपणासी. संतोषुनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपले हाती, विप्रमस्तकी ठेवीती, चिंता न करी म्हणूनिया. भय सांडूनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषनी प्रिय भावे, पुनरपी पाठविला आम्हापाशी. जवरी तू परतोनी येसी, असू आम्ही भरवसी, तू आलिया संतोषी, जाऊ आम्ही येतुनी. निजभक्ता आमचा तू होसी, पारंपर वंशवंशी, अखिलाभिष्ट तू पावसी, वाढील संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपरी, सुखे नांदती पुत्रपौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लादून निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन, गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा, यवन दृष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा, ज्वालारूप होता झाला. विमुख होऊनी गृहांत, गेला यवन कोपत, विप्र झाला भयचकित, मनी श्री गुरुसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी, केवी स्पर्श अग्निसी, श्री गुरु कृपा होय जासी, काय करील क्रूर दृष्ट. गरुडाचिया पिलियासी, सर्पतो कवने परिग्रासी, तैसे तया ब्राह्मणासी, असे कृपा श्री गुरुची. का एखांदे सिंहासी, ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरु कृपा होय जासी, कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरु स्मरण, त्यासी कैचे भय दारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी. ज्यासी नाये मृत्यूचे भय, त्यासी यवन असे तो काय, श्री गुरु कृपा ज्यासी होय, यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतःपुरात जाऊन, सुषुप्ती केली भ्रमित होऊन, शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी, जागृत होऊन परीसी, प्राणांतक व्यतेसी, कष्ट तसे तये वेळी. स्मरण असे नसे काही, मने शस्त्रे मारितो घाई, छेदन करीतो अवयव पाही, विप्र एक आपणासी.
स्मरण झाले तैवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळतसे चरण कमळे म्हणे स्वामी तुची माझा. येथे पाचारिले कवनी जावे त्वरित परतोनी, वस्त्रभूषणे देऊनी निरोप देतो ते वेळी. संतोषिनी द्विजवर आला ग्रामा वेगवस्त्र, गंगा तिरी असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखूनिया श्री गुरुसी नमन करीत तो भावेसी, स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यांत. संतोषिनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती, दक्षिण देशा जाऊ म्हणती स्नान स्थान तीर्थयात्रे. ऐकून श्री गुरुचे वचन विनवितेसे कर जोडून, न विसंबे आता तुमचे चरण आपणैन समागमे. तुमचे चरणा विने देखा राहो न शके क्षण एका, संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू. उधरावया रंगरासी गंगा अनिले भूमीसी, तैसे स्वामी अम्मासी दर्शन दिले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती, सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. ऐने परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी, संतोषनी विनयसी श्री गुरु म्हणती तैवेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे, पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदर्शी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित, कलत्र पुत्र इष्ट भ्रांत मिळून भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे, म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती तैवेळी. ऐसे परी संतोषुनी श्री गुरु निघाले तेथुनी, जेथे असे आरोग्य भवानी वैद्यनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत, प्रख्यात असे वैद्यनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावे आसी, होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे Gurucharitra कामधेनू, सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू, मन करून एकाग्रू ऐका श्रोते सकळिक हो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूरयवन शासन सायंदेववर प्रधान नाम चतुर्दशोऽध्यायः। श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु। श्री gurudev datt, श्री गुरुवे नमः। श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु।